नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजचं आपलं पॉडकास्ट असणार आहे किती गो बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार, टोमणे क्वीन अर्थात माऊस क्वीन हिच्यावर. मावसे, तुझा कुणावर भरोसा नाही काय, नाही काय? मावशी सगळ्यांची सोय करून आलेली आहे, सगळ्यांची सोयीस्कररित्या सोय करू शकते. म्हणजे हे तिने स्वतः कबूल केलं आहे की मी ह्याची सोय करून आले, मी त्याची सोय करून आले, तुम्ही काही चिंता करू नका. तुम्हाला वाटतं का मावशी अशी तशी नाही आहे, अशी तशी सोडत नसते ती कोणाला, सगळ्यांची बरोबर सोय करत असते. तिचं कॉमेंट बॉक्समध्ये बघा, तिला लोकांनी विचारलं आहे की ह्यांचं कसं होणार, त्यांचं कसं होणार, मग तू इथे आली, मग तुझ्या सासऱ्यांचं कसं बघणार, तुझ्या नवऱ्याचं कसं बघणार, तुझी नणंद तिथे किती काम करत असेल, मग तू तर इथे आराम करते पण तिला काय आराम. तर सगळ्यावर एकच उत्तर मावशीचं, मी सगळ्यांची सोय करून आली आहे. समज रहे हो ना मंडळी, समज रहे हो ना? तर भक्तांनो, तुम्ही मावशीची काळजी करू नका, ती स्वतःची काळजी घ्यायला समर्थ आहे. भक्त म्हणतात भावजय असेपर्यंतच काय ते माहेरपण, भावजय एकदा आली की माहेरपण तुटलं. त्यावर मावशी म्हणते असं काही नाही, प्रत्येकाच्या घरात वेगवेगळं असतं, असं काही नसतं, आपण गुण्या गोविंदाने नांदू शकतो. हो, हे खरं आहे, अगदी अगदी खरं बोललीस हा मावसे या बाबतीत. आता हिचंच बघा ना, हिची नंदुबाई हिला ती तिथे ठेवून आली आहे तिच्या सासरी, स्वतः माहेरी आली आहे. माहेरी आल्यावरती म्हणते की इथे काही मला काम नसतं, आमच्या इथे मुलींना काम लावत नाहीत. पण हिची नंदुबाई तर तिकडे आपली कामच करते, कामच करते. ही आपलं तिथून थोडं आपलं सेटिंग, सगळीकडे सेटिंग लावत असते ना, सगळ्यांची सोय करत असते. तसं हिने सगळं आउटसोर्स केलं जितके दिवस होती तितके दिवस. नंतर ती एक बाई बोलवली होती, मग तिने येऊन सगळं काम केलं, ते पण स्पेशल म्हणजे बोलवली तिकडून मुंबईची बाई, तिला घेऊन आली इकडे. आणि आता आईकडे आली आहे आणि आईकडे त्यांच्या लेकींना काम लावत नाही, त्याच्यामुळे इथे काही कामाचा प्रश्नच येत नाही. आणि राहिला प्रश्न हिच्या भावजाईचा, तर तिची पण ती बरोबर सोय करेल, काळजी नको. तिची काळजी करा, हिच्या भावजाईची काळजी करा, हिची काळजी करू नका, ही सगळ्यांची सोय करत असते. ती काय म्हणते की माहेरपण कसं अनुभवायचं ना हे प्रत्येक व्यक्तीवर अवलंबून असतं. त्यामध्ये भावजाई कशी आहे नाही आहे, तुमची नणंद कशी आहे नाही आहे, त्याच्याने काहीही फरक पडत नाही. तुम्हाला सगळ्यांची सोय करता येते का त्याच्यावर डिपेंड करतं. जर तुम्ही मावशीसारखे असाल, सगळ्याची विल्हेवाट, विल्हेवाट नाही सॉरी सोय म्हणतात नाही का, हां म्हणजे सगळ्याचं असं सेटिंग लावू शकता, तर मग सही आहे, सेट आहे सगळं. आणि काय उत्तरं देत होती म्हणे, तर काय माझ्या नंदेला राहायला आवडत नाही आता तिच्या सासरी, ती इथेच असते, मग काय आता मी तिची खातिरदारी करत तिथेच पडून राहू का, मी नको येऊ का माझ्या माहेरपणाला.
अरे बापरे मावशी, किती किती राग येतो तुम्हाला, कंट्रोल. इतका राग बरा नाही, पित्त खवळतं मग. मावशीने आपल्या सुनेची सोय पण करून ठेवली आहे. मुलाला आत्ताच सांगत होत्या, मदर्स डेच्या दिवशी मुलाला उफाळा आलेला ना आईवर प्रेमाचा, तेव्हाच सांगत होत्या आता नको, आता दाखवतेस ते ठीक आहे, पण तुझी बायको आल्यावर मला आराम दे. हं वा मावशी, सासूबाई, बापरे बापरे, इमॅजिन नाही करवत मला. पण घाबरू नका मावशी, तो तुमची सोय करेल. तुमच्याकडनं शिकलाय ना सगळं सोय करायला, तुमची पण करेल सोय. मावशी एकदम डॉन आहे डॉन. कोण काय बोलतं ते मी बघते, मी आहे इथे, तू करच, तू जाच, तुला कोण काय बघतं बोलते. अहो मावशी, कोण काय नाही बोलत आहे. एवढं तुमची आई महिनाभराच्या आत मुंबईला आली, तुम्ही तिला घेऊन गेलात, त्याच्यानंतर तुमच्या बहिणीकडे सदानकदा जात येत असते, तुम्ही येत जात असता सारखं, तेव्हा कोण तुमच्याशी काय बोलणार बाबा. आपल्या भांडखुदळ लोकांशी कोणी बोलायला येत नसतं, तर काय टेन्शन नका घेऊ. तुमची आई कुठे पण फिरली ना, कुठे पण गेली ना, तरी कोणी काही बोलणार नाही. बिंदास बिंदास फिरू दे. आणि तुम्ही काय उगाचच धमक्या देत जाऊ नका लोकांना, कोण काय बोलतं बघते मी, हे करते मी, ते करते मी. हां, स्वतःला जास्त शाणे नको समजू तू. कोणी काही बोलत नाही आहे मुळात, तर कोणाला ना तुमच्या फॅमिलीमध्ये काही इंटरेस्ट पण नाही आहे, त्याच्यामुळे तिथे कोण तुम्हाला ढुंकून पण बघत नाही. तर तुम्ही तर ते सांगूच नका की कोण काय बोलतं बघते. उगाचच काय आहे भांडकुदळपणा, आणि उगाचच कशाला भांडायचं. जो माणूस जो स्वतः असतो ना, ज्याचे विचार स्वतः गलिच्छ असतात, कुत्सित असतात, दुसऱ्यांच्या आईवडिलांबद्दल ज्यांना आदर नसतो, त्याच लोकांच्या डोक्यात असे विचार येतात. त्यांनाच असं वाटतं की आपल्या आईवडिलांबद्दल कोणतरी काहीतरी बोलत असेल, कोणतरी काहीतरी बोलेल, कारण ते लोक स्वतः असं करतात दुसऱ्यांच्या बाबतीत. काय नाही करत सांग. पहिले पण ती तसंच आयुष्य जगायची, आताही ती तसंच आयुष्य जगते, तसं काय फार काही फरक नाही पडला. उलट मी म्हणते तुझी आई तर आता सुटली, अजून जास्त चांगलं आयुष्य जगायला लागले. होतं असं काही काही बायकांच्या बाबतीत, म्हणजे नवरा कधी कधी फार त्रासदायक असतो आणि इतकं खास्ता खाल्लेल्या असतात की काही बायका खरंच सुटतात त्या जाचातनं, त्या त्रासातनं, आणि उलट जास्त बेटर लाईफ जगतात आपल्या कुरकुरे काकूंसारखे. तू तर असं बोलते की जसं काय तुझी आई पहिले एकदमच काय सगळीकडे भटकत असायची, सगळीकडे मज्जाच करत असायची, सगळीकडे असं पार्ट्याच झोडत असायची आणि आता एकदम गप घरात बसली आहे. अशीच होती ती पहिल्यापासूनच. त्याच्यामुळे एवढा काही असा फरक पडलाय, तिचं आयुष्य पूर्ण पालटूनच गेलंय, उलटपुलट झालंय, असं काही एकंदरीतच वाटत नाही. त्या दिवशीच हिने मोठ्या डाएटच्या गोष्टी केल्या ना, माझं वजन मी कसं नियंत्रणात ठेवते आणि कसं काय मी काय खाते काय खात नाही, आणि म्हणून मी आता अर्धी चतकोरच भाकरी खाणार आहे आणि मी आता हेच खाणार नाही, मी तेच खाणार नाही आहे, माझं डाएट फूड आहे हे. झालं आता काय संपलं, फक्त एका व्लॉगपुरतंच होतं ते नाटक. हां, आता काय पुऱ्या करून पेलतायत. काय तर म्हणे बघा कमी तेलाच्या पुऱ्या आणि बाळंतिणीसाठी पुऱ्या करायला काय त्याच्यामध्ये काय बाळंतिणीला पोषक असं काय घातलं होतं का? हां, शेपा वगैरे असं काय घातल्या होत्या की ती बाळंतिणीला पोषक पुरी बनवली, मैदा घातलेली. सगळं नाही दिसत या मंद भक्तांना, किती खोटेपणा चालतो ते. आता परवाच एक दिवस आधीच्याच व्हिडिओमध्ये डाएट टिप्स देते, काय खायचं काय नाही खायचं, आणि दुसऱ्याच दिवशी बसून पुऱ्या चेपते, ते सुद्धा मैदा घातलेले. आणि काय तर नाव बाळंतिणीसाठी खास. काही कमी तेल बिल नाही, तू ज्याला हात लावशील ना त्याला तर तेल लागतंच लागतं. तेलाने रामा कुठची. हे लोक तोंडावर खोटं बोलतात, तोंडावर खोट्या गोष्टी दाखवतात. एकदा एक करतात तर दुसऱ्यांदा दुसरंच काहीतरी. यांचं सगळं कंटेंट पुरतं असतं, त्या दिवसापुरतं काहीतरी कंटेंट मिळवायचं म्हणून मग कुठून तरी काहीतरी सांगायचं, सांगत बसायचं, दाखवत बसायचं. अचानक डाएटचं भूत चढतं, अचानक कुठलं तरी रेसिपी दाखवायचं भूत चढतं आणि मग ते सोयीस्कररित्या विसरतातही आणि मग दुसरंच काहीतरी. आता हेच बघा ना, पहिले जेव्हा त्यांना मतदानाबद्दल विचारलं तेव्हा त्या म्हणाल्या माझं गावी आहे. मग तेव्हा त्या गावी होत्या, तेव्हा लोकांनी त्यांना विचारलं की तू आता गावी आहेस तर तू मतदान केले का? तेव्हा त्यांनी सांगितलं की तेव्हा मी कोल्हापूरला होती. मग लोकांनी त्यांना विचारलं की मग तू कोल्हापूरवरून गावाला का नाही गेलीस मतदानाच्या वेळेला? मतदानाची डेट तर आधीच तुला माहिती होती ना, मग तेव्हाच तू नेमकी कोल्हापूरला का गेली? तर तिचं म्हणणं असं होतं की आता काय मी काय करायचं काय नाही करायचं हे तुम्हाला विचारून करायचं का? मला बरं वाटत नव्हतं म्हणून मी गावी नाही गेली. आणि आता ही बाई इतक्या येरझारा घालते. आधी फक्त मैत्रिणीच्या लग्नासाठी म्हणून मुंबईला गेली, मग मुंबईवरून परत आली, मग परत गावावरून बहिणीला आणायला गेली, आता परत इथे सूट नाही होते, आजारी पडायला होतंय म्हणून मुंबईला जायचं म्हणते. म्हणजे आता हिला सगळं चालतंय, आता ही आजारपणात पण ट्रॅव्हल करू शकते, 10 वेळा इकडे तिकडे फिरायला ही ठणठणीत आहे. आता ते गावातल्या गावात पण आता मध्ये जाऊन आली ना, कारण लोकं म्हणतात की अगं तू तिकडे पण जात जा, तिकडे पण बघत जा. लोकांना उडवाउडवीची उत्तरं देते खरी, पण नंतर मग त्यांच्याच कॉमेंट्सवरून स्वतःचं कंटेंट काढते. त्यासाठी आता मध्येच घरी पण स्पेशली ते राहिलं होतं ना दाखवायचं होम टूर, त्याच्यासाठी निमित्त काढून गेली. बघितलं ना केवढी बिर्याणी, म्हणजे टोपभर बनवली खरी, पण घेऊन किती गेली. त्याच्यावरूनही लोकं बोलली, त्याचा पण ताईंना राग आला खूप. तुम्ही बाबा ताईंना संताप संताप आणता तुम्ही. हां, त्यांचं खवळतं मग पित्त.
मग त्यांना कसं तरी होतं आणि मग ते ना असं भलत्या सलत्या गोष्टी करतात डोक्यावर पडल्यासारख्या. माहिती आहे ना तुम्हाला? नाही, तुम्हाला नाही माहिती अजून, पण कळेल लवकरच. काय ताई सगळं स्वतःच्या सोयीने करतात. स्वतःचं काम असतं, जेव्हा स्वतःला काही करायचं असतं, हवं असतं, तेव्हा त्या 10 फेऱ्या मारतील. पण इतकं देशासाठी किंवा आपल्या समाजासाठी काही त्यांचं देणं लागत नाही. आणि काय तर म्हणे ताईंना मोठे मोठे पुरस्कार द्यायला आणि पुरस्कार घ्यायला बोलवतात. साधा मतदानासारखा मूलभूत अधिकार तो त्यांना बजावता येत नाही आणि आले मोठे पुरस्कार घेणारे. त्यांना पण जे लोक देतात ना त्यांनी पण 10 वेळा विचार करावा ह्यांच्यासारख्या लोकांना काही देण्यापूर्वी. खरंच ते डिझर्व करतात का? कारण ही जी कामं करते ना, म्हणजे काही सोडता वगळता, कारण काय काय कामं ती जरा अतिची करते ते तर जाऊ दे, पण जी अशी नॉर्मली जे काही करते, जे काही दाखवते व्हिडिओवरती, ते तर सगळ्याच बायका करतात. तर त्याच्यामुळे ही काही वेगळं नाही करत. आणि त्या करतात बिचाऱ्या, आणि त्याचे कुठे त्यांचं हिच्यापेक्षा जास्त करून पण कुठे कोणी नाव काढत नाही किंवा कोण काही बोलत नाही. त्यांना तर घरचे पण नसतील विचारत बिचाऱ्यांना. आणि ही आपली कॅमेरावरून दाखवते म्हणून किती मोठं कौतुक हिचं, आणि त्यासाठी हिला पुरस्कार. ती काय करते, ती त्या लायक आहे की नाही आहे हे पण एकदा पडताळून पाहायचं. ज्याच्यामुळे नाव झालं त्या माणसाचं साधं नाव तरी काढते का कधी तोंडातनं? वर कोणी दुसऱ्यांनी आठवण करून दिली तरी तोंड वर करून सांगेल नाही, जे काही आहे ते माझं मी केलंय, माझ्यामुळे आहे. ती व्यक्ती मोठी आहे म्हणा तशी, तसं काय त्यांनी पण खैरात म्हणून हिला दिलं असेल, घे बाई जा, भलं होऊ दे तुझं. त्या छोट्या बाळाने पण हिचं कॅमेरापुरतं प्रेम ओळखलं. जसं त्या दिवशी गेली त्या बाळाने पाठच दाखवली. खरंच मुलं देवा घरची फुलं. बघितलं का मंडळी, त्या दिवशी बारशाला आत्या आल्या होत्या हिच्या, हिच्याशीच काहीतरी परत बिनसले आणि हिच्यामुळेच बिनसतं वाटतं, हिच्यामुळे. आणि हिचं घरचे म्हणजे हे पूर्ण जे कुटुंब आहे ना, ही चौकटी, ही चौकटीच फॉल्टी आहे. आता जर हिने परत तोंड उचकटून कधी काय बोलली आणि काय सांगितलं ना आपल्याला की असं आहे तसं आहे, मध्येच आता विषय काढला ना, तर हिला बरोबर दाखवून द्या. आधी स्वतःच सांगितलं, आधी स्वतःच बोंबाबोंब केली, आमच्यात असं झालेलं तसं झालेलं, मग आता सगळे मतभेद मिटलेत आणि आता आम्ही एकत्र आलो आणि असं तसं, आणि आता परत फिसकटलं तर आता सांगते माझं पर्सनल आहे, ज्या गोष्टी मी दाखवते ना तेवढंच बघायचं, जास्त विचारायचं नाही, मी कोणाला काही बांधील नाही आहे. नाही आहेस ना, मग आधी पण नाही सांगायचं. जी गोष्ट तू ऑलरेडी दाखवली आहेस ना, मग त्याच्यावरती लोकांना विचारायचा हक्क आहे. मुळातच अशा गोष्टी सांगायच्या नाहीत. तेव्हा कंटेंटसाठी वापर करायला केलं त्या दिवशी, आणि नंतर अचानक बिनसल्यावरती आता अंगाशी आल्यावर नाही मला नाही सांगायचं, मला नाही हे करायचं, असं कसं रे? तुम्ही अंधभक्त, तुम्ही कुठच्या लेवलचे पडलेले आहात, पडीक लोकं, की इतकं तुम्हाला ती तोंडावर हे करते, तुम्हाला काही व्हॅल्यू नाही देत, इतकं तोंडावर खोटेपणा करते, तरी तुम्ही ताई ताई तू महान आहे, तू पॉझिटिव्ह आहे, तू हे आहे. कसली घंटाची पॉझिटिव्ह आहे ती. पॉझिटिव्हिटी ना ही डोक्यात असायला लागते. पॉझिटिव्ह माणूस आहे ना परत परत असं टक्के टोमणे नाही मारत, सारखं सारखं बसून बसून तेच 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 नाही बोलत की मी पॉझिटिव्ह आहे, मला काही फरक नाही पडत आहे, मला काहीच फरक नाही पडत, कोणी काही बोलू दे काही करू दे, मला काही फरक नाही पडत आहे, हे 10 वेळा बोलून दाखवत नाही ती व्यक्ती. ती व्यक्ती आपलं काम करत राहते. सारखं सारखं आपलं मी काही कोणाचं लक्षात घेत नाही, मला जे पाहिजे तेच करते, मी आता कोणाचा विचार करत नाही, मी आपल्या आयुष्यात जगते, आणि परत परत तेच टॉपिक स्वतःच छेडायचा. तू फक्त पॉझिटिव्ह नाही आहेस, तू पॉझिटिव्हली टोमणे मारतेस लोकांना. त्या आठवडी बाजारात गेली, तिथे दाखवून दाखवून काय दाखवलं, शेपूची भाजी आणि मेथीची भाजी. ती मेथीची भाजी तुम्ही बघितली मंडळी केवढीशी होती, ती 2 जुड्या तिने घेतल्या. त्या 2 जुड्यांमध्ये 5-6 लोकं खाणार, या बायका आणि तो एक मुलगा. कसं काय पुरतं बुवा ह्यांना एवढूसं? ती मेथीची भाजी आळून एवढूशी झाली असेल, ते बरोबर कसं खातात हे? काय नुसतं तोंडी लावायला घेतात का? कसं काय बाबा हे लोकं हे पाव पाव किलोचं जेवण पुरवतात? तुम्हाला फक्त बोलते ती की मला काही फरक नाही पडत आणि मला असं आराम असतो, मी इथे काही हे नाही करत, असंच असतं, फक्त बोलायला बोलते, पण सगळं लक्षात ठेवते आणि नंतर त्याचाच कंटेंट म्हणून वापर करते. आता कसं, आता तिला सगळं असं आलं ना की आईला थोडं आराम दे, थोडं हे करू दे, थोडं करायचं वगैरे, तर मग एकदम असं टायटल दिलं की आज मी काय आयतं दिलं जेवायला, मोठे उपकार केले. आणि आतमध्ये बघितलं तर काय, खोदा पहाड निकली चुई मावशी. काय केलं तिने, फक्त भाकरी केली आणि सांगताना असं सांगितलं आणि ॲक्टिंग, म्हणजे आता आई तर आई, आजी पण ॲक्टिंग करायला लागले, म्हणजे पक्का चतुर चतुर, एक चतुर नार बडी होशियार. हे सगळं कुठून येतंय कळतंय ना मंडळी तुम्हाला? समज रहा ना, समज रहा ना? गो बाय माझे, मला खायला दिलं माझ्या बायने, जेवण दिलं आयतं, काय केलं त्याच्यात बायने तुमच्या? हां, आधीच तर सगळं आयशीने करून ठेवलं होतं, फक्त ती 4 भाकऱ्या केल्या थापल्या तर पूर्ण जेवण दिलं, ताट वाढून घेऊन आली म्हणून खूप जेवण, खूप कौतुक. खरं तर असं मोठ्या माणसांबद्दल बोलायला आवडत नाही, पण जे दिसतं तर मग बोलावंच लागतं. पैशाची दुनिया झालेली आहे बाबा. मग ते पैसा मिळतो म्हटल्यावरती त्या पैशाने आपल्याला पण थोड्या गोष्टी उपभोगायला मिळत आहेत हे दिसल्यावरती घरातले सगळे त्या नाटकात सामील होतात. ये सब डॉलर का खेल है बाबू भैया, आणि हो, अजून एक सांगायचं राहिलं, मावशीने आता नवीनच नाटक चालू केलं आहे. तिला कोणी अशा काही नेगेटिव्ह म्हणण्यासारख्या, म्हणजे नेगेटिव्ह नाही, सत्य कॉमेंट्स केल्या ना तर ती काय म्हणते की करा करा अजून करा, म्हणजे एंगेजमेंट वाढते. कॉमेंट्स आल्या की एंगेजमेंट वाढते, मला रीच मिळेल, माझं चांगलं होणार, तुम्ही करा अजून कॉमेंट करा. ती काय आम्हाला काय येडी समजते काय? हां, एवढीच जर तुझी एंगेजमेंट वाढते आणि रीच मिळतो तुला तर मग तू त्या कॉमेंट डिलीट केल्याच नसत्यास, ठेवल्या असत्यास ना. तुला काय वाटतं, तू काय असं लोकांना सांगशील आणि लोकं म्हणतील की नाही नाही मी हिला कॉमेंट नाही करणार, हिचं रीच कशाला मी वाढवू म्हणून मी नाही कॉमेंट करणार, असं काही होणार नाही, समजलं? आणि तुला जर एवढं रीचची पडली आणि एंगेजमेंट होते आणि तुझं जर असं वाटतं ना कॉमेंटमुळे पॉप्युलरिटी तुला मिळणार अजून, तर त्यापेक्षा तुझं सत्य बाहेर येईल त्या कॉमेंटमधनं, त्याची तुला जास्त पडली, त्याच्यामुळे तू काय त्या कॉमेंट्स ठेवणार नाही. हे सगळ्यांना माहिती आहे, सगळे तुला ओळखून आहे. स्वतःला जास्त शाणे नको समजूस. किती गो बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार. तुझ्यापेक्षा पब्लिक हुशार आहे, तुझं सोडून. तुझं नाही आहे ती वेगळी गोष्ट आहे, पण सगळंच पब्लिक असं आहे असं नाही. काही जे आहेत डोकेबाज लोकं माझ्यासारखे आणि माझ्या डोकेबाज मंडळींसारखे, ते तुला चांगले ओळखून आहेत. सो हे चीप टॅक्टिक्स आमच्याकडे काम नाही करणार. घराचं पण हल्ली काही दाखवत नाही हां, ते तसंच म्हणजे त्या आत्याचा विषय कसा काढायचा नाही, बाबांचा विषय काढायचा नाही, स्वतःच दाखवून दाखवून आता आपल्याला सांगितलं आहे ह्या विषय नाही काढायचा, तो विषय नाही काढायचा, तसंच तिच्या घराचा विषय काढायचा नाही. ती काढत नाही ना, तुम्ही पण काढायचा नाही, असं मावशीने स्पष्ट सांगितलंय. जेव्हा तिचं घर तिच्या मनासारखं होईल तेव्हा ती दाखवेल. जेव्हा तिच्याकडे कुठला विषय कमी पडेल आणि कॉन्ट्रोवर्सी करायची काय असेल किंवा जेव्हा तिच्या मनात येईल तेव्हा ती दाखवेल. त्याच्या आधी तुम्ही काही विचारायचं नाही तिला. मग त्याला 2 वर्ष पण लागू शकतात, 5 वर्ष पण लागू शकतात. बोलो फेका फेकी क्वीन, ठग लाईफ, टोमणेश्वरी, राधे मा, माऊस क्वीन की जय. अरे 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 लाचार अंध भक्त, मंद भक्त, ताई कधी तुकडे टाकणार बाबा तुम्हाला, वाट बघा वाट. सो तर मग मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. हे मावशीचं तर चालूच राहील. एक गोष्ट लक्षात ठेवा, गर्वाचं घर हे नेहमीच खाली असतं, त्याच्यामुळे करू दे जितका घमंड करायचा आहे करू दे, घमंड किसी को कहीं नहीं ले जाता. आपण भेटूया आपल्या पुढच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.